शुभ सकाळ मंडळी, जय शिवराय. आणि आपल्या आता इकडे बघा झाडं लावलेली, तिथे साफसफाई करायची आहे. भरपूर झाडं झाली, दुसरी पण वांगी वगैरे पण झाली. ते बघा भरपूर मोठी मोठी वांगी होतात. अर्धी नेलेली आहेत काढून, वांगी चांगली झाली. हा आला, हा बघा शिवा.
अरे हरिया कभी आया यार क्या हुआ?
ओ
वो तो बघून उस दिन देखा मैंने तेरे को.
कुठं?
कुठे गेला तू?
एकविरेला, एकविरेला
एक नाही, तुला काय मोबाईलवर दिसलास? अरे वांगी मोठून काढा का नाही काढायची?
काढायसाठी चाललो, पण ते
नाही तर आम्हाला खाऊ काढून तू आमचा शटवडा असतो. हा गेलाय मी मागच्या होतो तेव्हा ह्या कोलत्या काढायच्या,
ते आता काढताय.
तू टाकायच्या त्या. ह्या सगळा साफ केलाच नाही, भेंडी मस्त झाडा होती इकडे ह्याची वांगी वण.
वांगी बघा केवढी मोठी मोठी झाली ते बघा. हा कडक.
लवणे सकाळी माहिती आहे तर काला काढायचं तर दिया झाली असती. सुकटीत मस्त झाली.
त्यांना माती जमत नाही. तिकडे कोण आला घरात घेतले ये.
घे हे इथं टोक पकड, हां घे अशी वर घे, वर घे, काटा आहेत त्याला असते. अजून हां घे अजून वर थोडी. हां खेच तुझ्याकडे अशी खेच दे इकडे. हां हा काटा खेच. हां काढतो, काढ, तिकडे टाकून दे बाहेर. ठीक आहे, ही अशी घे तिकडून. हां इकडनं घ्यायची, जा परत दे तिकडून मला दे. तर मित्रांनो आता झालंय साफ वगैरे करून. बघा एवढा साफ केला इकडून, आणि बांधले सगळे झाडं वगैरे ना बांध बांधून ठेवले. हे बघा ही केल आपण लावली होती ती तुम्ही बघितलं आधीच्या व्हिडिओमध्ये केल. इकडे वांगी पण भरपूर मोठी मोठी झाली होती, काढली. चांगली आता वांगी फुटतात. पाणी पाहिजे फक्त त्यांना दररोजचा. त्या पाईप सोडलाय तरी पण बघा साफ केलं. पहिला किती गवत होता बघा इकडं. हा अजून साफ करायचा त्या साईडला, तिथून अशी तार लावू अशी. इकडे हे बघा वांगी झाली. ही वांगी आहेत ना दिसत पण नाही. बघा हा वांगा आहे ना भरपूर मोठा होतो, असा मोठा होतो. तुळशीनं वगैरे बांधले. हे बघा झाडांना अशी बांधून ठेवले. परत हे मारले खांबे त्यांना सरळ जायसाठी लवले होते ते. या साईडला पण ह्यांना बांधून ठेवले. गुलाब कले आले ते बघा, भरपूर मोठी मोठी फुलं पण होतात अशी मोठी त्याच्यावरती. फक्त चिकूला एक ही मारायची राहिली, ती मारतो जरा. बाकी इकडे हे बघा हे अजून असेच आहे ना, पाणी भेटत नाही त्याच्यामुळे इकडं पण पॅक करून ठेवलं आहे या साईडला, म्हणजे बकऱ्या वगैरे येणार नाही. तर अजून भरपूर काही साफ करायचं आहे या साईडला. तर चला आता जाऊया घरी. वाजलेत बारा, साफसफाई वगैरे झाले. आता फक्त इकडनं तार मारायचे परत. तर पाणी वगैरेची सोय केलेली आहे, तर बघूया संध्याकाळी भेटू. चला जय शिवराय मंडळी. तर पुन्हा एकदा आपण आलो आहोत आपल्या इथेच. आधी म्हणजे त्या दिवसानंतर आपल्याला टाईमच नाही भेटला. आधी आपण इथं साफसफाई केल्याच्या नंतर, कारण की इकडं पण बघावं लागतं शेतावरती पण. तर आता पुन्हा आपण आलो तिथं साफसफाई करायची आपल्याला. तर आजच बैलांनी पूर्ण वाट लावला नसती. हे बघा खाल्ला नाही तिकडे, इकडे हे पूर्ण खाल्ला नव्हती, तेवढ्यात आई आली म्हणून. हे बघा इथं पण तुटलं आता, ह्याला लवकर आलीत. हे बघा जाम आलेत वांगे, इथं भरपूरच झालेत. अजून इथं पण झालेत मोठे, बघा भरपूर मोठा आहे. त्याला लवकर येण्याचं कारण कारण की हे आहेत ना खाली आपला खत म्हणजे शेणाचा खत दिला होता तो चांगला आहे, शेणाचाच खत आहे, आपण दुसरा कोणता खत वापरत नाही, आपला घरगुतीच खत. त्या तर मस्त झाली. इकडं पण आहेत भरपूर आहेत. इकडे जरा पाणी कमी भेटते ह्यांना, पाणी आता टाकायचं आहे, पाईप आणलेला आहे. तर इकडून असे आपल्याला जाली लावायची, ती जाली तिथं जाली पण घेऊन आलो आहे. ह्या आधी हा लवकर लवकर इकडचा साफ करू, इकडे टाकू. नाही झाडू तिकडे आला या झाडू झाडू झाडू
झाडू
हा
काय करायला हवी?
पाहिजे.
जरा हे द्या. मग
असं का करताय कॅमेरा?
होय का? ठीक आहे, चला आतमध्ये येतात. अरे नको, काय बोलते साखर आहे ती
दुधाची चाय.
त्यांच्या वाट्याच्या फांदी घातलाय पाहिजे.
तर इथं मित्रांनो बघा, हे बघा ही आहेत ना फुलं आता झाली त्याच्यावरती. हे बघा किती आले, सकाळी नेली दोन तीन देवाला. अजून हे बघा इकडे कल्या भरपूर आहेत, त्या बघा त्याच्यावर पण आल्यात कल्या. आता सध्या पाणी जरा जा चांगलं आहे म्हणून चांगले येत आहेत.
घातले.
हे मस्त मोठे आपले शेत घरचाच खा शेणाचा खत आहे, त्याच्यामुळे ते जास्त झालेत. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितला होतात ते खत वगैरे कसा त्याच्या खाली टाकलेला आहे तो, त्याच्यामुळे हे चांगले फुटलेत वांगे. चिकू पण चांगला आला, चिकूच्या साईडने टाकलेला होता. आता इकडं पण आहे, ते दोन तीन आपल्याला काढायला लागतील, ते जास्त आतमध्ये त्याच्यामुळे. तर आता इथून तार लावायचे आहे. हे बघा इथे तार, शिवा हे आता ही कलम आपली ती तिकडे न्यायची आहे. ही बघा ही तार लावायची आहे, इथं तार लावायची आहे. तर आता आम्ही जातो शेतावरती. तर पुन्हा संध्याकाळी भेटू, आज नक्की संध्याकाळी भेटू. इकडं तार लावायची आपल्याला. तर चला बाय बाय.